हॅलो एव्हरीवन, नमस्कार. Welcome to Best Food and Fun YouTube channel. आज संडे आहे आणि आज मी फिश फूड मागवलेलं आहे. तर आता तुम्हाला सांगतो काय काय मागवलेलं आहे. मी मागवलेलं आहे राईस हाफ पोर्शन. हे आहे शिंपले शिंपले सुके, कमी तिखट बनवायला सांगितलेलं होतं मी. हे आहे प्रॉन्स फ्राय. प्रॉन्स फ्रायच्या शेपट्याच्या इथे जी कपची असते ती काढून टाकायला सांगितलेलं, तर तसं बनवलेलं आहे. ते हे सॉफ्ट लागतं आहे शेपटीच्या इथे मला. आणि इथे आहेत हे बोंबील फ्राय आहेत, अराउंड 6 पीसेस असतील. इथे आहे ही सुरमई फ्राय. तर परत एकदा फ्राय दाखवतो मी. लेफ्टला लेफ्ट मोस्ट जे आहे ते आहे कोलंबी फ्रायमध्ये आहे बोंबील फ्राय आणि राईटला आहे सुरमई फ्राय. तिकडे शिंपले सुके, तिथे राईस. वडे एक दोन पोर्शन मागवलेले मी. एका पोर्शनमध्ये दोन पीस, एका पोर्शनमधले 4 पीस येतात वडे. 2 पीस मी इथे काढलेले आहेत आणि सोबत दिलेलं आहे लिंबू चटणी, लिंबू आणि कांदा, चटणीसुद्धा दिलेली आहे. हे अजून वडे आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर कृपया सबस्क्राईबसुद्धा करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. Take care, see you in the next video. Bye.